नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहनकर. मित्रांनो, कशा आहात आपण सर्वजण? मजेत ना? मजेत तर सर्वजण असणारच. मित्रांनो, शेतकऱ्यांना वार्षिक मानधन देणारी योजना म्हणजे पी एम किसान योजना आणि या पी एम किसान योजनेचा जो काही येणारा एकोणीस हप्ता आहे, तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये केव्हा क्रेडिट होणार, त्याच पद्धतीने तो हप्ता तुम्हाला मिळणार आहे का, तर त्याचं स्टेटस चेक कसं करायचं आणि किसान कार्ड हे जर का तुम्ही अद्यापही काढलं नसेल तर तुम्हाला तो हप्ता मिळणार आहे का, याबद्दलची सविस्तर अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपण जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अद्यापही जर का सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन हे आपल्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा जो काही एकोणीसावा हप्ता आहे तो एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केला जाणार आहे. त्याची अधिकृत घोषणा देखील शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मित्रांनो, देशभरातील नऊ कोटी पंच्याहत्तर लाखांपेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण हे त्या ठिकाणी केलं जाणार आहे. तर हा जो येणारा हप्ता आहे तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार का, तर हे चेक कसं करायचं, या हप्त्यासाठी आपण पात्र आहोत का, हे चेक कसं करायचं, तर हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमधलं गुगल क्रोम हे ओपन करून घ्यायचे आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर तुम्ही सर्च बॉक्समध्ये पी एम किसान असं टाईप केल्यानंतर आपली जे काही पी एम किसान योजनेची ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती आपल्याला या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर मला तुमचा स्टेटस चेक करायचं असेल तर तेव्हा तुम्हाला या ठिकाणी थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नाव your status या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. नाव युअर ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही पी एम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो नंबर या ठिकाणी एंटर रजिस्ट्रेशन नंबरवरती क्लिक करून तुम्हाला तो टाईप टाईप करून टाकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही या ठिकाणी नाव your registration नंबरवरती क्लिक करून तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो जाणून घेऊ शकता. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा जो काही ज्या तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे तर असा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि हा नंबर टाकल्यानंतर तुम्हाला येणारा कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि गेट ओ टी पीवरती क्लिक करायचे आहे. तुम्ही जसं गेट ओ टी पीवरती क्लिक करताल तुम्हाला येणारा येणारा जो काही ओ टी पी आहे तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा जो काही पी एम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर आपल्याला आता या ठिकाणी आपले स्टेटस हे चेक करायचं आहे. तर पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुम्ही जो काही रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन नंबर हा कॉपी केला होता तो त्या ठिकाणी पेस्ट करायचा आहे आणि हा दिलेला जो कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड मला जसा आहे तसा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. गेट ओ टी पी वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि गेट डाटावरती क्लिक करायचे आहे. जसं तुम्ही गेट डाटावरती क्लिक कराल तर तुमच्यासमोर अशा प्रकारे सर्व इन्फॉर्मेशन या ठिकाणी येईल. जर पाहिलं तर एफ टी ओ प्रोसेस जी आहे तर या ठिकाणी ही एक अतिशय इम्पॉर्टंट आहे, तर ती यस असणं हे आवश्यक आहे. जर का F T O process yes असेल तर तुम्हाला त्या या पी एम किसान योजनेचा येणारा हप्ता त्या तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर खाली पाहिलं तर आपण या ठिकाणी आपली इलिजिबिलिटी स्टेटस जे आहे ते आपल्याला चेक करायचं आहे. तर या ठिकाणी ॲरोवरती क्लिक करायचे आहे. याच्यावरती क्लिक केलं तर आपल्यासमोर या ठिकाणी लँड सीडिंग हे येस असलं पाहिजे, ई के वाय सी स्टेटस हे येस असलं पाहिजे, bank Aadhaar account seeding status हे येस असले पाहिजे. तर एफ टी ओ जो आहे, एफ टी ओचं स्टेटस कसं पाहायचं तर ते आता या, या ठिकाणी पाहूया. एफ टी ओचं स्टेटस तुम्हाला पाहण्यासाठी तुम्हाला पी एफ एम एस या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर ट्रॅकर्स नावाचं एक ऑप्शन आपल्याला पाहायला भेटतोय, तर तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचे आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे हे पेज येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे कॅटेगरी आहे ते आपल्याला कॅटेगरी या ठिकाणी पी एम किसान निवडायची आहे. त्यानंतर आपल्याला डीबीटी स्टेटस जे आहे आपल्याला पेमेंट निवडायचं आहे आणि ॲप्लिकेशन नंबर म्हणजे तुमचा जो काही पी एम किसान योजनेचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि पुढे दिलेला जो काही कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड या ठिकाणी जसा आहे तसं तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी सर्च करायचं आहे. सर्च केल्याबरोबर आपल्यासमोर अशा प्रकारचे हे पेज येणार आहे. या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन नंबर दाखवला आहे दाखवला जात आहे. बेनिफिशरी नेम आहे, बेनिफिशरी कोड आहे, एजन्सी कोड आहे. खाली जर पाहिलं तर ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे ते आपल्याला या ठिकाणी व्हेरीफाईड हे झालेलं आहे. म्हणजे पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हे आपलं एफ टी ओचं स्टेटस हे व्हेरीफाय झालं आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला या पी एम किसान योजनेचा एकोणीस हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसान या योजनेमध्ये नवीन रजिस्ट्रेशन केलं आहे तर अशा शेतकऱ्यांना किसान कार्ड हे असणं आवश्यक असणार आहे. आणि जुने जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना त्या ठिकाणी एक महिन्याची व्हॅलिडिटी दिली आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.